शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आज आपण आपल्या वांग्याच्या प्लॉटमधून हा व्हिडिओ बनवत आहोत. तर जवळपास एक महिन्याच्या कालावधीनंतर आपण आता जोमानं कामाला सुरुवात केलेली आहे. काही कारणास्तव आपण गेला एक महिना आरामच केलेला आहे आणि शेताकडं नसल्यामुळं जवळपास थोड्याफार या आपल्या वांगे पिकामध्ये समस्या आलेल्या आहेत आणि हे आपण आता या ड्रीपच्या माध्यमातून देऊन भरून काढण्याचा प्रयत्न करत आहोत. तर थोडाफार प्लॉटमध्ये कुठंतरी पानं पिवळी पडलेली आहेत आणि फुटव्याचं प्रमाण वाढविणं, प्लॉट हिरवागार करणं, जास्तीत जास्त माल निघणं ह्याच्यासाठी आज आपण ड्रीप ॲप्लिकेशन देत आहोत. कारण आपला गेला तोडा जवळपास 72 कॅरेटचा झालेला आहे. म्हणजे 4 दिवसाला आपला तोडा असतो. कधी 4 दिवसाला, कधी 3 दिवसाला, कधी 5 दिवसाला, एखादी दिवस मागे पुढं, अशा पद्धतीनं सरासरी आपला 4 दिवसाला तोडा असतो. आणि गेला तोडा हा आपला 4 दिवसाला झाला आणि त्या तोड्यामध्ये 72 कॅरेट माल निघाला. तर शेतकरी मित्रांनो, अशाच पद्धतीनं सातत्यामध्ये माल काढण्यासाठी आपण आज ड्रीपमधून वनिता कंपनीचं 14-48-0 आणि त्यासोबत चिलिटेड फेरस हे आपण ड्रीपच्या माध्यमातून देत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हे देण्याचे फायदे काय आहेत, तर हीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, 14-48-0 हे एकरी आपल्याला 2.5 किलो द्यायचं आहे आणि हे खत ह्याच्यामध्ये 14% नत्र, 48% फॉस्फरस आणि पोटॅश मात्र 0 आहे. तर हे एकरी 2.5 किलो द्यायचं आहे आणि हे खत ऑक्साईड फॉर्ममध्ये असल्यामुळं जलद गतीने आपल्या पिकाला लागू होणार आहे. आता मी हे वांगे पिकाला देत आहे, तर त्यामुळं वांग्याचीच माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. तर हे आपल्या वांगे पिकाला जलद गतीने लागू होईल, हा ह्याचा पहिला फायदा आहे. दुसरा फायदा काय आहे, तर ह्याच्यामध्ये 14% नत्र, 48% फॉस्फरस आहे. 48% फॉस्फरस असल्यामुळं हे आपल्या वांगे पिकाच्या पांढऱ्या मुळ्याची वाढ जलद गतीनं करणार आहे. हा ह्याचा दुसरा फायदा आहे. शेतकरी मित्रांनो, तिसरा फायदा ही आहे, 48% फॉस्फरस असल्यामुळं फुटव्याचं काम हे जलद गतीने करणार आहे, त्याच्यामुळं फुटवे हे जास्त प्रमाणामध्ये निघणार आहेत. ही तिसरा फायदा आहे. चौथा फायदा ही आहे की फुटवे जास्त निघाल्यामुळं आपले जास्तीत जास्त फुटवे, जेवढे फुटवे तेवढं उत्पन्न वाढणार आहे. म्हणून फुटवे जास्त निघाले त्याच्यामुळं फुलकळीसुद्धा जास्त निघणार आहे. हा चौथा फायदा आहे. आणि पाचवा फायदा, फुलकळी जास्त निघाल्यामुळं उत्पन्नामध्ये सुद्धा वाढ होणार आहे. ही पाचवा फायदा आहे. आणि शेवटचा एक फायदा आहे की फॉस्फरस हे 48% आहे, त्याच्यामुळं पांढऱ्या मुळ्याची वाढ ही तर भरपूर प्रमाणामध्ये होणारच आहे, पण पांढऱ्या मुळ्याची वाढ झाल्यामुळं सुद्धा दुसऱ्या अन्नद्रव्याची कमतरता जी भरून आहे ती अन्नद्रव्याची कमतरतासुद्धा ह्याच्यामुळं भरून निघणार आहे. कारण पांढऱ्या मुळ्या फुटल्या म्हणजे त्याने कुठलं तर अन्न उचलणारच आहेत, त्याच्यामुळं अन्नद्रव्याची कमतरतासुद्धा ह्याच्यामुळं थोडेफार प्रमाणामध्ये भरून निघणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने ह्याचे चांगले फायदे आहेत आणि ही मी आमच्या वांगी पिकाला सोडत आहे. आणि ह्याच्यासोबत आपण चिलेटेड फेरस देत आहोत. तर हे चिलेटेड फेरस आपण 12% घेतलेला आहे. तर ह्याचं काय फायदा फेरसचा? तर शेतकरी मित्रांनो, कुठेतरी आपल्याला पानं पिवळी पडलेले दिसत आहेत. तर हे जे पानं पिवळे पडत आहेत, विशेष करून फेरस हे पान जर शेंड्याचं पिवळं पडत असेल तर ते अन्नद्रव्याची कमतरता भरून काढण्याचं काम करते. म्हणून फेरस सोडल्यानंतर 4 दिवसानंतर जे निघणारा फुटवा आहे, शेंडा आहे, तो हिरवागारच निघणार आहे. हा फेरसचा पहिला फायदा आहे. दुसरा फायदा आहे क्लोरोफिलची निर्मिती करते, म्हणजेच हिरवेगारपणा आणण्याचं कामसुद्धा हे फेरस करत असते. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण आज वनिता कंपनीचं 14-48-0 आणि त्यासोबतच वनिता कंपनीचं चिलेटेड फेरस हे आपण आपल्या वांगी पिकाला देत आहोत. आता तुम्ही म्हणचाल वनिता वनिता काय लावलं रे ह्यानं, मला काय करायचे, तुम्ही कोणत्या का कंपनीचं घेणार, जे मी सोडलेला मला चांगलं वाटते ते मी तुम्हाला प्रत्यक्ष समोर दाखवत आहे. मी कधीही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार नाही की ह्याच कंपनीचं वापरा. मला कोण्याही कंपनीचं देणं घेणं नाही, मला जे योग्य वाटते तर मी हे माझ्या वांगे पिकाला सोडत आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आपण आता सातत्यानं घेऊन येणार आहोत, कारण मध्यंतरी एक महिना आपण गॅप दिलेला आहे, काही कारणास्तव आपण अडथळा आला, त्यामुळं आपण शेताकडे येऊ शकलो नाही. आणि आता आपण एकदम ठणठणीत झालेलो आहे. एक महिन्याच्या विश्रांतीनंतर आता आपण जोमानं कामाला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळं कंटिन्यूमध्ये व्हिडिओ येणार आहेत, पोस्ट येणार आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्यासोबत जोडत जा. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. धन्यवाद.